औरंगाबादमध्ये मध्ये उद्धव ठाकरेंचा मी तुम्हाला सांगू का जे सरकारमध्ये असतात ते एकंदरीत सगळा विचार करून आजूबाजूच्या राज्या काय झालं आहे काय आपण आधीचं दिलं पाहिजे हा सगळा विचार करून निर्णय घेतात आणि जे आगे विरोधी पक्षात असतात ते त्यांचं ते काम करत असतात कारण आम्ही पण विरोधी पक्षाची भूमिका बजावलेली आहे विरोधी पक्षाचं कामच असे असतं की जे पॅकेज दिलं जाईल त्याच्यापेक्षा अधिकचं मागायचं आहे हे तुटपुंज आहे हे शेतकऱ्यांची थट्टा करणार आहे असं काही काही वक्तव्य ते बोलत असतात वास्तविक प्रत्येकाने आत्मचिंतन आत्मपरीक्षण केलं पाहिजे आपण त्या त्या पदावर असताना आपली सरकार असताना आपण काय केलं कुठपर्यंत केलं कशा पद्धतीनं केलं अर्थात बोलण्याचा अधिकार सगळ्यांना संविधानाने घटनेत दिले उद्धव ठाकरे त्या संदर्भात कुणी मोर्चाला सहभागी व्हावं कुणी न व्हावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे बऱ्याचदा आता आव्हान करतात अशा अशा कारणाकरता आम्ही मोर्चा काढतोय शून्य नागरिकांनी ज्यांना ज्यांना नेत्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हाव म्हणजे व्हावंसं वाटत असेल त्यांनी यावं असं त्यांनी आवाहन केलं असेल आणि यांनी त्याला प्रतिसाद दिला असेल मी सांगू का आपल्या इथं कुणाच्याच बाबतीमध्ये अशा गोष्टी घडता का म्हणे पोलिसांना सांगितलं जाईल की त्याबद्दल कोणी विकृती व्यक्तीने हे केलेलं असेल तर त्याची शहानिशा करा आणि त्याच्यावर कडक करा दादा महापालिकेसाठी दोन्ही राष्ट्रवादी आतून बाहेरून एकत्र येण्याचे काही आहेत का कारण चर्चा तशी बाहेर कारण भाजप सोबळवर लढणार आहे भाजपचा अधिकार तुला दिला तो म्हणतो लढणार आहे संकेत दिले संकेत दिले मला वाटलं मला वाटलं सूत्रांच्या माहिती नाही नाही त्याच्यामध्ये काय आहे शेवटी निवडणुका म्हटल्यानंतर प्रत्येकजण आपल्या आपल्या विचाराचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याबद्दलचा प्रयत्न करत असतं त्याच्यामुळे ते कदाचित आता स्वतः मुख्यमंत्री फिरतात आज पण मला वाटतं पुण्यामध्ये ते येणार आहेत आढावा घेणार आहेत त्यांची भूमिका ते कार्यकर्त्यांना सांगतील कार्यकर्त्यांनी तयार असलं पाहिजे कारण त्याच्यानंतर दिवाळी आहे त्याच्यामुळे दिवाळीच्या आधी ते काही भागामध्ये फिरतात अशी माझी माहिती आहे परंतु एकदा निवडणुका जाहीर होऊन उमेदवारी अर्ज भरून विड्रॉलची मुदत संपल्यानंतरच आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्याबद्दलचं चित्र स्पष्ट होतं मुख्यमंत्र्यांकडून असं म्हटलं गेलं की युती झाली नाही तर चार्ण भाजपचे नगरसेवक आढळणार तुमच्यासमोर बोलण्याच्या ओघामध्ये काहीनी तसं बोलणं त्याला काही वेळ चार्ण फार त्या गोष्टीला आत्ताच ते काँग्रेसबद्दल आले आणि त्याच्यावर आल्यानंतर पहिलंच त्यांचं ते भाषण होतं मी त्यांना नंतर काय सांगायचं ते सांगितलेलं आहे सुधारणा होईल मुख्यमंत्र्यांच्या बैठका होत्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकांमध्ये एक महत्त्वाची माहिती अशी समोर येते की ते सांगतायत जर अशी परिस्थिती निर्माण झाली स्वबळावर लढीची स्वबळावर लढा अन्यथा आपले स्थानिक जे जे नेते त्यांना अधिकार आहे तुम्ही काय कॉल घ्यायचा कॉल खुला माहीत आहे आपली काय भूमिका हे अजित पवार कोणतरी राष्ट्रवादीचं आहे त्यांनी मध्ये सांगितलेलं तू बातमी पण लावली की महाविकास आघाडीला पंधरा वर्ष काम करत असताना त्या त्या जिल्ह्यातल्या नेते मंडळींना तिथं आघाडी असावी का स्वतंत्र असावं का आणखीन काय असावं कारण प्रत्येक ठिकाणची राजकीय पार्श्वभूमी त्या त्या शहरातली त्या त्या जिल्ह्यातली त्या त्या परिसरातली वेगवेगळी असती आणि तिथले तिथले कार्यकर्त्यांचे संबंध हे मित्रपक्षांशी वेगवेगळ्या प्रकारचे असतात काही काही जणं अजिबात एकमेकाला सहकार्य करत नाही काहीजणं हातात हात घालून काम करण्याचा प्रयत्न करतात त्याच्यामुळं मी मागेच सांगितलेले की त्या त्या ठिकाणची राजकीय परिस्थिती बघून स्थानिकांनी तो निर्णय घ्यावा ज्यांची प्रतिमा चांगली आहे त्यांच्यावर दोन नंबरचे गुन्हे विदे नसतील अशा चांगल्या लोकांना जेवढे येतील त्यांना आम्ही घेत राहू आम्ही बेरजेचं राजकारण करतो तुला यायचं असेल तर तुझा भरोसा नाही नाही आम्ही साधारण आपल्याला माहिती मिळत असते आणि जर कुणाची खराब प्रतिमा असेल तर आम्ही त्या बाबतीमध्ये प्रतिसाद देतो अनेक जणांबरोबर फोटो असतील का मी परवाच तुम्हाला सांगितलंय की कालच सांगितले सॉरी कालच सांगितलं की अनेकांच्या बरोबर फोटो वेगवेगळे जण काढतात ती व्यक्ती दोन नंबरची आहे का एक नंबरची आहे का तीन नंबरची आहे का अंडरवर्डची आहे काही आपल्याला माहिती नसतं तिथं रुलिंग पार्टीमध्ये असते तर पोलिसांनी लक्षात आणून दिलं पाहिजे की हे आमच्या जवळपास फिरकले नाही पाहिजे आणि वेगवेगळ्या कार्यक्रमात अनेकांचे मी तुम्हाला सांगू का सगळे काचेच्या घरात राहतात त्याच्यामध्ये अशा प्रकारचा आरोप करणाऱ्यांनी पण आत्मचिंतन आत्मपरीक्षण करावं की आपल्यातलं कुणी काही भाषण केलं आहे का आपण कुणाचं कौतुक केलं आहे का आपल्या घरच्यातल्या महिलेनी केलं आहे का आपल्या आईनी केलं आहे का असं जरा माहिती घेऊन बोललं तर ते जास्त बरं होईल काय होतं काही काही जण उत्साहाच्या भरामध्ये लगेच स्टेटमेंट करून मोकळे होतात आणि तो उत्साह कधी कधी अडचणीचा ठरतो काही राजकारणात नाही असं म्हणाले मग कोण मी बाकी मी काही विचारलेलं आहे मी जनरल मी जनरल बोललो रवींद्र धनगेकर मागच्या काही दिवसांपासून चंद्रकांत पाटील असू देत किंवा समीर पाटील या सगळ्यांवर ताशेरे ओढतायत वेगवेगळे आरोप करतायत मात्र त्यांच्याच मुलाचा जो फोटो आहे तो गजा मारला काय झालंय रवींद्र जींच्या अजून लक्षातच येईल की आता आपण काँग्रेसमध्ये नाही आपण शिवसेनेमध्ये धनुष्य बाणामध्ये आहे आणि आपले नेते एकना एकना हे एकनाथराव शिंदे साहेब आहेत त्याच्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे एकनाथराव शिंदे सांगतील की आपलं मित्रपक्षांचं हे महायुतीचं सरकार आहे मागे एकनाथराव शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना भाजपनी पाठिंबा दिलेला होता आम्ही पाठिंबा दिलेला होता आता देवेंद्रजी आहेत त्यावेळेस आम्ही आणि शिवसेनेने पाठिंबा दिलेला आहे त्याच्यामुळं काही एकंदरीत नियमावली किंवा काही गोष्टी ह्या आम्ही पण लोकांनी पाळल्या पाहिजे आणि आमच्याबरोबर काम करत असणाऱ्या कार्यकर्त्यांनी पण पाळल्या पाहिजे कारण मित्रपक्षाचं भान हे कृपा करून सगळ्यांनी माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांच्या सहित सगळ्यांनी ठेवावर्त्यां

जीवाला धोका असेल तर राज्य सरकारला संरक्षण द्यावं लागतं तशा पद्धतीनं राज्य सरकार म्हणजे पोलीस राज्य सरकार म्हणण्यापेक्षा आमचा पोलीस विभाग त्याबद्दलचा निर्णय घेतो धन्यवाद धन्यवाद